नमस्कार, पूज्यनगरी न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
पूज्यनगरी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. सलग दुसऱ्या दिवशी वादळी वाऱ्यासह पाऊस, बार्शी रोडवर झाडे पडली, वाहतूक ठप्प, वाहनांच्या रांगा, मदतीसाठी नागरिक आले धावून. सलग दुसऱ्या दिवशी वादळी वाऱ्यासह पाऊस, बार्शी रोडवर झाडे पडली. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यात सोमवार दिनांक नऊ जून रोजी रात्री साडेसात वाजेच्या सुमारास मेघगर्जनेसह जोरदार वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे रस्त्यावर झाडे पडल्याने बार्शी परंडा रोडवरील वाहतूक ठप्प झाली होती. बार्शी परंडा रोडवरील वारदवाडी फाट्याजवळ वादळी वाऱ्याने रस्त्यावर झाडे पडल्याने वाहतूक बंद पडल्याने वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. प्रशासनाच्या मदतीची वाट न पाहता नागरिकांनी रस्त्यावर पडलेली झाडे बाजूला करून वाहतुकीचा मार्ग मोकळा केला. बार्शी परंडा रोडवर झाडे पडण्याची घटना सलग दुसऱ्या दिवशी घडली. रविवारी संध्याकाळी पिंपळवाडी परिसरात वादळी वारा व पाऊस झाला होता. या वादळी वाऱ्यानं पिंपळवाडी येथील एका दूध डेअरीवर झाड पडल्यानं नुकसान झालं होतं. या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल किनारा family restaurant Paranda. Veg non veg जेवण, चिकन थाळी, मच्छी थाळी फुल जेवण दोनशे वीस रुपये, गावरान चिकन थाळी दोनशे ऐंशी रुपये, मटन थाळी तीनशे रुपयामध्ये फुल जेवण. फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, ए सी रूम, मीटिंग व फंक्शन हॉल उपलब्ध. पत्ता पिंपरखेड रोड, परंडा. आप्पा वारे. संपर्क नंबर पंच्याहत्तर एकोणसाठ शेहेचाळीस नव्याण्णव पन्नास.